नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, PSI पदाचे संख्या वाढण्यासाठी हे पत्र आहे. विद्यार्थी मित्रांनो, आपल्याला माहिती आहे की 216 पदांसाठी जाहिरात आलेली होती आणि ते वाढवून 441 करण्यासाठी हे पत्र आहे. तर आपण बघूया, विषय महत्त्वाचा आहे, खूपच महत्त्वाचा विषय आहे, कारण की PSI पद हे खूप विद्यार्थ्यांचं ड्रीम पोस्ट असतं. महाराष्ट्र गट ब अराजपत्रित सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2024साठी पोलीस उपनिरीक्षक पदांचे अतिरिक्त मागणीपत्र पाठवण्याबाबत. महोदय, वरील विषयी महाराष्ट्र लोकसेवा आयोगाद्वारे महाराष्ट्र गट ब अराजपत्रित सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2024 ही 2 फेब्रुवारी 2024 रोजी पार पडली. यामध्ये पोलीस उपनिरीक्षक संवर्गाच्या 216 पदांचा समावेश आहे. वस्तुतः पूर्वी गृह विभागाद्वारे पोलीस उपनिरीक्षक संवर्गाच्या 441 रिक्त पदांचे मागणीपत्र लोकसेवा आयोगाकडे पाठवण्यात आले होते. परंतु नव्याने मराठा आरक्षण लागू झाल्यानंतर नव्या आरक्षण निश्चितीनुसार सुधारित मागणीपत्र पाठवताना मात्र केवळ 216 जागांचे मागणीपत्र पाठवण्यात आले. प्रत्यक्षात पोलीस उपनिरीक्षक पदांची शेकडो रिक्त पदे असताना केवळ 216 पदांसाठी परीक्षा होणे हे विद्यार्थ्यांसाठी अडचणीचे आहे. सदरील परीक्षेचा निकाल लवकरच प्रसिद्ध होण्याची शक्यता आहे. तरी कृपया महाराष्ट्र गट ब अराजपत्रित सेवा संयुक्त पूर्व परीक्षा 2024साठी पोलीस उपनिरीक्षकाच्या वाढीव पदांचे अतिरिक्त मागणीपत्र तात्काळ लोकसेवा आयोगाकडे पाठविण्याबाबत गृह विभागास निर्देश व्हावेत ही विनंती. आपला विश्वासू आमदार अभिमन्यू पवार. तर बघा, अभिमन्यू दत्तात्रय पवार, आमदार औसा विधानसभा, 6/3/2025ला हे लेटर त्यांनी पाठवलेलं आहे माननीय श्री देवेंद्र फडणवीस साहेब, मुख्यमंत्री महाराष्ट्र यांना. ठीक आहे. आणि इथे बघू शकता, साईन वगैरे सुद्धा इथे आहे आणि खूप महत्त्वाचा विषय आहे, कारण की PSI पदाची संख्या खरंच वाढली पाहिजे, कारण की 216 हे पदे खूप कमी झाले आणि विद्यार्थ्यांची संख्या भरपूर आहे एक्झाम देण्याची. तर या व्हिडिओमध्ये इथपर्यंत. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद.